करमाळा तालुक्यातील पोथरे इथून निघालेल्या शनेश्वर पायी दिंडी सोहळ्याचा प्रस्थान सोहळा वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार मोठ्या भक्तिभावात पार पडला. शनेश्वराच्या मठातून संतांच्या अभंगवाणीने सुरुवात करत दिवसभर अभंग, गवळणी, haripath आणि कीर्तन यांचा जयघोष करत दिंडीची भक्तिमय वाटचाल सुरू झाली आहे.
या दिंडीचे यंदाचे सत्तावीसवे वर्ष असून तिचे नेतृत्व हबप ॲडव्होकेट डॉक्टर बाबूराव महाराज हिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. वारकरी भाविकांची श्रद्धा, सेवाभाव आणि शिस्तबद्धतेने ही दिंडी आपल्या मार्गक्रमणात पुढे सरकत आहे.
ही पायीदिंडी वरकटणे, वडशिवणे, सापडणे, परिती, सोगाव, भोसेमार्गे Pandharpur कडे प्रस्थान करत आहे. पाच जुलै रोजी ही दिंडी Pandharpur मध्ये पोचेल आणि हनुमंत महाराज मते यांच्या मठामध्ये थांबेल.
या दिंडीत सुमारे एकशे पन्नास वारकरी सहभागी झाले असून केवळ भक्तिभाव नाही तर जनजागरणाचेही उद्दिष्ट घेऊन ही यात्रा सुरू आहे.
दिंडी दरम्यान व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा_निर्मूलन आणि सामाजिक संदेश देणारे विशेष उपक्रम राबवले जातात. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करत वारकरी परंपरेचा आधुनिक संदर्भात उपयोग करत ही दिंडी सामाजिक परिवर्तनाचे एक साधन ठरत आहे.
शिस्त, श्रद्धा आणि समाजजागृतीचा मिलाफ असलेली ही दिंडी Pandharpur च्या विठुरायाच्या भेटीसाठी निघाली आहे. हरिबोल, vitthalvitthal. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर करत चला ही विनंती.